THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा पोलीसांचा शहरातुन रूट मार्च. दारव्हा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने दारव्हा शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी व अराजक तत्वावर वचक राहावा यासाठी आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील प्रमुख मार्गावरून शहर पोलिसांनी रूट मार्च काढला. हा रूट मार्च काढण्यामागचे कारण जनतेमध्ये कायद्याची विश्वासार्हता दृढ व्हावी असे दारव्हा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवप्रकाश मुळे यांनी सांगितले. या रूट मार्चमध्ये पोलीस दलासोबत गृहरक्षक दलाचे शेकडो पुरुष व महिला जवान उपस्थित होते. आमच्या पुढील बातमीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.